शिरपूर तालुक्यातील सावळदे येथील एस बी आय बँकेच्या एटीएम मशीनला आग, मशीन जळाले की मशीन फोडून जाळले, पोलिसांसमोर मोठा प्रश्न. शिरपूर तालुक्यातील सावळदे येथील स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेचे एटीएम मध्ये चार जुलै दोन हजार चोवीस रोजी पहाटे साडेपाच वाजच्या सुमारास आग लागल्याचे नागरिकांना दिसून आले आहे. मात्र सदर आग ही शॉर्ट सर्किटमुळे लागली की अज्ञातांनी एटीएम फोडून मशीन जाळले याबाबत अधिकृत माहिती मिळू शकली नाही. सदर आग ही कोणीतरी अज्ञातांनी एटीएम मधून पैसे काढून लावल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच शिरपूर शहर पोलिसांच्या पोलीस अधिकाऱ्यांसह पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली. शहरात एक जुलै दोन हजार चोवीस रोजी अज्ञातांकडून एटीएम फोडण्याचा प्रयत्न करून शिरपूर शहर पोलिसांचे शहरात लक्ष केंद्रित करून चोरट्यांनी ग्रामीण भागात डाव साधल्याचे सांगितले जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिरपूर तालुक्यातील सावळदे गावात महामार्गालगत स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेची शाखा असून तेथेच एटीएम मशीन देखील आहे. सदर एटीएम मशीनला चार जुलै दोन हजार चोवीस रोजी पहाटे साडेपाच वाजच्या सुमारास आग लागल्याचे नागरिकांना दिसून आले. सदर आग ही कोणीतरी अज्ञातांनी एटीएम मशीन फोडून पैसे काढून लावल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. मात्र सदर आग ही शॉर्ट सर्किटमुळे लागली की अज्ञातांनी एटीएम मशीन फोडून लावली याबाबत शहर पोलिसांकडून तपास केला जात आहे. एटीएम मशीनमध्ये आग लागल्याचे दिसून आल्यानंतर आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाचे बंबाद्वारे आग विझवण्यात आली. मात्र तोपर्यंत एटीएम मशीन पूर्णपणे जळून खाक झाले होते. काही वर्षापूर्वीच सदर एटीएम मशीन अज्ञातांकडून फोडण्याचा प्रयत्न करण्यात आला होता.